कोळी बांधवांना डावलले, विसर्जन चंद्रग्रहणात केले. लालबागचा राजा मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करा, मच्छीमार कृती समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. काँग्रेस नेत्यांची थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरेंसोबत बैठक. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदासाठी सतेज पाटलांच्या नावाची चर्चा. कवठे महांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथे युवकाचा खून. कवठे महांकाळ पोलिसांकडून तपास सुरू. कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया 17 सप्टेंबर आधी सुरू करा, अन्यथा पुन्हा मोठा निर्णय घ्यावा लागेल. मराठा आंदोलक मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. हैदराबाद, सातारा पाठोपाठ कोल्हापूर गॅझेटमध्येही मराठा आणि कुणबी एकच असल्याचे स्पष्ट. GR काढताना सरकारचं डोकं ठिकाणावर नव्हतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वडेट्टीवारांचा हल्लाबोल, म्हणाले आम्ही न्यायालयात जाणार. अवघ्या 1.5 महिन्यात सैन्यातील पती आणि सासऱ्यांचे निधन. चिमुरडी लेक पदरात. खडतर संघर्षात खचून न जाता कोल्हापूरच्या प्रियांका खोत यांची लेफ्टनंटपदी नियुक्ती. विशाल पाटील कधी काय करेल याचा नेम नाही. आमच्यामधील अनेक जण तिकडे गेले, त्यांना खासदार विशालनेच सांगितले असेल, जयंत पाटील यांचा टोला. मराठा आरक्षणासाठी आयुष्य संपवणाऱ्या तरुणांच्या कुटुंबाला धनंजय मुंडेंचा आधार. बीडमध्ये जाऊन आर्थिक मदत आणि मुलींच्या शिक्षणाची घेतली जबाबदारी. लक्ष्मण हाके बाजारू श्वान, त्याने कोणाची तरी सुपारी घेतलीय. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडितांचा हल्लाबोल.